नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
मी श्रीनिवास यादवराव निम्मानेवार, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी सौम्या व्यंकट निम्मानिवार, प्रभाग क्रमांक 1 मधून भारतीय जनता पार्टी तर्फे इच्छुक उमेदवार. सर्व जनताला दीपावलीच्या हार्दिक
मी व्यंकट गोपाळराव निमानेवार, माजी उपनगराध्यक्ष न.प. किनवट व भाजपातर्फे मी उपनगर झालेला आहे. मान्य केराम साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. अजून पुढेही आम्ही असंच वाटचाल राहणार आहे विकासाची केराम साहेबांच्या आशीर्वादाने व सर्व जनतेस किनवटच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी गोविंद पोतन्ना पत्तीवार, प्रभाग क्रमांक 1, अनुसूचित जमातीमधून अ मधून सर्व माझ्या प्रभाग क्रमांक 1च्या समाज बांधवांना आणि सर्व प्रभाग क्रमांकच्या लोकांना प्रथमतः दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आजचा दिवाळीचा तसा तिसरा दिवस. अजून लक्ष्मीपूजन, भाऊबीज, <clears throat> Padwa अजूनही शिल्लक आहे. सर्वांना, सर्व जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा. ही दिवाळी आपणास सुखाची, समाधानाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो यासाठी प्रार्थना. फक्त एकच आर्जव आणि विनंती, ही दिवाळी साजरी करत असताना अतिपावसामुळे आणि पुरांमुळे, पाण्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, एकूणच शेतकऱ्यांचं आणि ज्यांचं पावसामुळे नुकसान झालं त्या सर्वांची आठवण मनात ठेवा. मदत करता आली तर नक्की करा त्यांनाही आणि तुम्हा सर्वांना साने गुरुजी रुग्णालय परिवारातर्फे, संस्थेतर्फे, भारत जोडो युवा अकादमी आणि माझ्या वैयक्तिक तर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे सर्वांना, अगदी सर्वांना, सर्व धर्मीयांना, सर्व समाजाच्या लोकांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना ही दिवाळी सुखाची जावो त्यासाठी शुभकामना. धन्यवाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला Kinwat news. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.